अल्कोहोल आहे. आणि दुर्दैवाने बहुतेक वेळा चर्चा ही दारूबंदी हवी की नको, दारूबंदी यशस्वी की अयशस्वी, ही चूक दिशेने गेलेली चर्चा. दारूबंदी हा अल्कोहोलचा प्रश्न सोडवण्यासाठी केलेला एक उपाय किंवा एक प्रयत्न आहे, तो काही सर्व अंतिम उपाय नाही. पण आपण थोडं मूळ प्रश्नाकडे गेलं पाहिजे. चीनी एक म्हण आहे की जेव्हा शहाणा माणूस चंद्राकडे बोट दाखवतो, लोक चंद्राकडे बघत नाही, ते बोटाकडेच बघत राहतात. तर तसं लोक दारूबंदीकडेच बघत राहतात. दारूबंदी हे थोडी ना काही ध्येय आहे. ध्येय असायला पाहिजे अल्कोहोलचा प्रश्न कसा सोडवायचा. आणि म्हणून दारूबंदी हा प्रश्न नाहीये, त्याला प्रश्न करू नका, नाही तर महाराष्ट्रातलं सगळं त्याच्यावरची चर्चा जी आहे, डिबेट जी आहे, ते दारूबंदीच्या अवतीभोवती फिरतं. मी असं मानतो की गफलत होते आणि आपल्याला मूळ प्रश्नाकडे गेलं पाहिजे की दारूबंदी कशासाठी दारूबंदी करण्याची मागणी कोणी केली असेल तर दारूचा प्रश्न सोडवायला. आणि म्हणून थोडा दारूच्या प्रश्नाविषयी आपण जरा चर्चा करूया. आता ही निर्भया केस दिल्लीची सगळ्यांच्या ओळखीची आहे, विकिपीडियावरनं मी कॉपी केलेला आहे. 2012 मध्ये दिल्लीमध्ये ही घटना घडली की 22 वर्षाची एक फिजिओथेरपीची इंटर्न तरुण मुलगी मित्रासोबत बसमध्ये बसली. बसमध्ये 6 पुरुष होते. त्या प्रायव्हेट बसमध्ये 6च्या 6 पुरुषांनी तिच्यावर बलात्कार केला, अत्याचार केला आणि इतकी शारीरिक तिला इजा केली की तिला तत्काळ सफदरजंग हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. ती पूर्ण राष्ट्रीय केस झाली म्हणून भारत सरकारने तिला सिंगापूरला पाठवलं विमानाने. दुर्दैवाने ती गेली आणि त्यामुळेच निर्भयाच्या निमित्ताने स्त्री सुरक्षिततेचा मुद्दा भारताच्या पटलावर आला. पण या सगळ्या याच्यात एक शेवटची ओळ जी आहे ना, ती सुटून जाते. निर्भया केसच्या निमित्ताने स्त्रीवर बलात्कार किंवा अत्याचार ही सगळी चर्चा होते, पण त्यावेळी ते अत्याचार करणारे सर्व पुरुष दारूच्या नशेत होते. आणि तुम्ही अशा वर्तमानपत्रातल्या जेवढ्या बलात्काराच्या बातम्या वाचाल, सहसा तो पत्रकार शेवटी एक छोटंसं वाक्य देऊन घेतो, अत्याचारी दारूच्या नशेत होता, अत्याचारी दारू प्यालेला होता. अत्याचारीवरती फोकस होतं, त्यांना शिक्षा होते, बरोबरच आहे, पण त्या दारूला केव्हा शिक्षा होईल? आणि अजून पुढे बघूया, आत्ताच पुण्यामध्ये ती पोर्शे केस झाली आणि ती तरुण मुलाने, 17 वर्षाचा मुलगा जो अजून मायनरच आहे, पण दारू पिऊन त्याने ती कार चालवली आणि पुण्यामध्ये 2 IT professionals त्याच्यामुळे मेले. खूप याच्यावरती हो हल्ला झाला, तरुण मुलांना कार द्यावी का वगैरे वगैरे अशी सगळी चर्चा झाली. पण पुन्हा तिची शेवटची ओळ, की तो तरुण मुलगा दारूच्या नशेत होता आणि 17 जूनला, आत्ता 7 दिवसापूर्वी, ही नागपूरच्या टाइम्स ऑफ इंडियाची हेडलाईन आहे की रात्री दारू प्यालेल्या तरुणांनी काहीतरी बर्थडे वाढदिवस साजरा करून ते येत होते ढाब्यावरनं, दारू पिऊन होते आणि त्यांनी गाडीच्या खाली 17 लोकांना चिरडलं. आणि दुर्दैवाने हे 17 लोक जे चिरडले गेले ते बागडिया नावाची एक राजस्थानी आदिवासी ट्राईब आहे, ते उन्हाळ्यामध्ये रोजगार शोधायला नागपूरला आले होते आणि फुटपाथवर झोपलेले होते. आणि त्याच वेळी त्याच दिवशी पुण्यामध्ये की दारू प्यायलेल्या तरुणाने कार चालवून पुण्यामध्ये 4 लोकांना इंज्युअर केलं. बातम्या संपत नाही. त्याच्याच दुसऱ्या दिवशीची बातमी, शेवटी किती बातम्या घ्यायच्या म्हणून मी घेतल्या नाही, की पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये, त्या दिवशी मी दिल्लीमध्ये होतो, 19 तारखेला, 19 जूनला दिल्लीमध्ये दारू पिऊन एका माणसाने कार खाली 8 लोकांना चिरडलं. आणि आत्ताच आपण बातमी वाचतो आहोत की तमिळनाडूमध्ये.